शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण एक महिन्यापूर्वी या रानाचा व्हिडिओ केला होता, तेव्हा ही मका 60 दिवसाची होती. एक सव्वा महिन्यापूर्वी केला होता आपण व्हिडिओ आणि आता हे हार्वेस्टिंगच्या स्टेजवरती आले आहे. आणि तुम्हाला मी जे सांगितलं महत्त्वाचं की हे SRT तंत्रज्ञानाने केलेलं आहे, म्हणजे की प्रत्येक मका ही एक फूट बाय फूट वरती लावून जे वापा आहे, जो जो सारा आहे तो सारा हा कायम ठेवला जातो. हा सारा परत 5 ते 6 वर्ष मोडला जात नाही. त्या तंत्रज्ञानाला SRT म्हणतात. तर त्याचा फायदा आहे की मशागतीचा आपला खर्च वाचतो, तो एक वेगळा भाग आहे विषयाचा आपला. पण आज जेव्हा जी मका केलेली आहे ही सारीवरती सरीवरती केल्याने आणि टोकून केल्याने काय झालं आहे तर प्रत्येक मकेमध्ये अंतर समान असल्यामुळे कणीस हे असं मोठ्या साईजचं, हे बघा तुम्ही, आणि खालीपासून ते वरपर्यंत असं पूर्ण भरलेलं असं चांगलं कणीस तयार झालेलं आहे. कोणत्याही मकेचं जर तुम्ही कणीस पाहिलं तर ते असं पूर्ण मोठ्या साईज तयार झालेलं आहे. हे बघा, तर हे आपण नमुन्यासाठी ओपन करून पाहिलेत की प्रत्येक एक फूट बाय फूट साईजवरती मका असल्यामुळे एक चांगलं दर्जेदार कणीस तयार झालेलं असल्यामुळे उत्पन्न दर्जेदार मिळणार, म्हणजे भरपूर मिळणार आहे. आणि आता आपण हार्वेस्टिंग करतो आहे. हे ॲडव्हान्टाचं 756 मका आहे. आणि तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे कणीस पूर्ण ड्राय झालेलं आहे आणि खाली अजून जे पूर्ण भेंड आहे असा ओला आहे. म्हणजे कणीस काढून जरी कोणी मुरघास वगैरे करणार असेल तर त्यालाही हा चारा म्हणजे हा वाण चालू शकतो आणि ह्याच्यामध्ये उत्पन्न भरघोस मिळू शकते. तर आपले बंधू ह्या शेताचे मालक दत्ताभाऊ यांना जर आपण प्रश्न विचारत की आपण जे हे सुरू केलं तंत्रज्ञान लावण्यासाठी आणि तुम्ही जे हे लावली मका, ह्याच्यामध्ये तुम्हाला उत्पन्न किती अपेक्षित आहे आणि तुमचं बेणं वगैरे किती गेलं होतं?
आता ह्याच्यामध्ये हे 70 गुंठ्याचा प्लॉट आहे.
70 गुंठे.
ह्याच्यामध्ये 11 किलो बियाणं आमचं लागलेलं आहे.
ओके.
तर 11 किलो बियाणं लागल्यानंतर आमच्या अपेक्षा गुंठ्याला एका क्विंटलची आता आहे.
गुंठ्याला 1 क्विंटल
सध्या तर आहे.
तर ही मका जी तुम्ही लावली एक फूट बाय एक फूटवरती लावली, तर ह्याच्यामध्ये तुमच्या म्हणजे संपूर्ण कसं नियोजन होतं, म्हणजे किती मका लागली वगैरे?
याच्यामध्ये 11 किलो बियाणं लागलं तर ह्याची संख्या थोडीशी आमच्या चूक झाली की ओले करून न लावल्यामुळे थोडी संख्या मेंटेन करता नाही आली. जर ती मेंटेन झाली असती तर किमान एकरी 45 ते 50 क्विंटल निघायला कुठलीच अडचण नाही.
Okay okay. म्हणजे एकरी किती बियाणं, म्हणजे किती मका एकरी उगवून येते असते?
एकरी कमीत कमी 28 ते 30 हजार, 30,000 चांगलं झाडं पाहिजेत.
मित्रांनो हे पहा, त्यांच्या सांगण्यानुसार आणि गणितानुसार हे जे मकेचा एक भेंड आहे असे 30,000 रोपं एका एकरामध्ये आरामात बसतात. आणि त्यांचे कॅल्क्युलेशन आहे की आता हे जे आम्ही काल प्रयोग करून पाहिला होता तर हे एका कणिसाचे पूर्ण दाणे का जर काढले आपण तर 250 ग्रॅमपर्यंत भरतात, म्हणजे 200 ग्रॅम ते 250 ग्रॅम एका मकेच्या ह्याच्यापासून आपल्याला उत्पन्न मिळते. आणि जर ते आपण जर 30,000 जर मकेचं जर उत्पन्न कॅल्क्युलेशन केलं तर नक्कीच ते 40 टनापेक्षा 40 क्विंटलपेक्षा जास्त आपल्याला उत्पन्न मिळणार आहे. तर जेव्हा आपलं हार्वेस्टिंग पूर्ण होईल तेव्हा आपण ते उत्पन्न तुम्हाला मी दाखवेन 100%, त्याची पावती वगैरे तुम्हाला मी देईनच. तर 60 गुंठ्यामध्ये आम्हाला 60 क्विंटल उत्पन्न अपेक्षित आहे. आणि मका तुम्ही पाहताय, साईजला प्रत्येकाने सेम आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये हे झालेलं नाही आहे, म्हणजे कुठेही कधीच बारकं राहिलेलं नाही आहे. आणि मका अजूनही हिरवी आहे, त्याचा फायदा हिरवा चाराही मिळू शकतो वैरणीसाठी. आणि आणि मका पातळ असल्यामुळे आणि योग्य पद्धतीने पेरणी केल्यामुळे कणीस साईज परफेक्ट आलेला आहे आणि त्याचा कलरही चांगला आलेला आहे. आणि सेम म्हणजे शेवटचा दाणा ते वरचा दाणा हे दोन्ही जर पाहिले तर प्रत्येक दाण्याची साईज सेम आहे. त्याचा फायदा असा होतो की मग आपल्या मका मार्केटला चांगल्या दरात विकते, म्हणजे दाणे छोटे मोठे नसल्यामुळे त्याला चांगला हमी भाव मिळतो आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे मित्रांनो. तर आपण ह्याचं पूर्ण हे करूयात की उत्पन्न आपल्याला किती आलं आहे ते आपण सांगूयात पुढे आल्यानंतर. धन्यवाद.